भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव बसवंत येथे सभा होणार आहे. मात्र या सभेपूर्वीच लासलगाव येथे कांद्याच्या माळा गळ्यात घालून निर्यात बंदी मागे घ्या अशी जोरदार घोषणाबाजी करणाऱ्या शेतकरी संघटनेच्या लोकांसह 14 ते 15 जणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या सर्वांना पोलिसांनी लासलगाव पोलीस ठाण्यात आणले असून पुढील कारवाई सुरू आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय जवान. मोदी सरकार, भाजपा सरकार, मोदी सरकार, भाजपा सरकार. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कांद्याला हमी भाव, शेतीमालाला भाव, शेतीमालाला भाव.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, लासलगाव.